लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत जिल्हा माहिती कार्यालयामधील जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीमधील अधिकारी व कर्मचारी यांना समितीचे सदस्य सचिव तथा जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांनी सात मे दोन हजार चोवीस रोजी सोलापूर व माढा मतदारसंघासाठी होणाऱ्या निवडणुकीत मतदान करण्याची प्रतिज्ञा दिली. यावेळी आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू, अशी प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वांनी मतदान करून लोकशाहीच्या उत्सवामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे, याबाबत जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांनी मार्गदर्शन केले. यावेळी समिती सदस्य तथा क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण यांच्यासह माध्यम व प्रमाणीकरण समितीमधील अंबादास यादव, रफिक शेख, गणेश बिराजदार, डॉक्टर श्रीराम राऊत, सचिन सोनवणे, समीर मुलाणी, धुळप्पा जोकार, सुभाष भोपळे, शरद नलावडे, मिलिंद भिंगारे, इलियास इनामदार, संजय घोडके, दिलीप कोकाटे, राजेंद्र तारवाले, R H Shaikh, L R Bomen, Basavaraj Mali, Bhaskar Madnala, Bhausaheb Chormale, Iqbal Bhaijaan, Nagesh Dantakale, Pravin Chavan, M S Sathe, N S Shendge, Amol Ghadge, Priya Shahabade, Pooja Babar, Amol Koli आदी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.